पुणे रेल्वे स्थानकाची गणना देशातील उत्तम स्थानकांमध्ये होत असली तरी स्थानकावर आजही पुरेशा सुविधा उपलब्ध नाहीत. प्लॅटफॉर्मवरची संख्या, गाड्यांची संख्या आणि पायाभूत सुविधांचा अभाव यामुळे प्रवाशांची गैरसोय होते. नव्याने नियुक्त झालेले पुणे विभाग व्यवस्थापक सुनीत शर्मा यांच्यावर या अडचणींना दूर करण्याचे आव्हान असणार आहे. पुणे रेल्वे स्थानकावर प्रवाशांना बसण्यासाठी पुरेशी सुविधा उपलब्ध नाही. प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वर बसण्याची सोय काही प्रमाणात असली तरी प्लॅटफॉर्मवर बसण्याची सुविधा नाही. स्थानकावर एकमेव फुटओव्हर ब्रिज आहे. यावर गर्दी जास्त असल्याने धक्काबुक्की होते. मागील अनेक वर्षांपासून फुटओव्हर ब्रिजची मागणी होत होती. 2 नवे ब्रिज उभारण्यात येणार असल्याची घोषणा करण्यात आली होती. ज्येष्ठांकरिता एकच गाडी उपलब्ध आहे. त्यामध्ये वाढ होणार का याबाबत प्रश्नचिन्ह आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वगळता अन्य प्लॅटफॉर्मवर पुरेसे छत नसल्याने पाऊस आल्यावर प्रवाशांना भिजत गाडीची वाट पाहावी लागते.